बारामतीमध्ये आज मी श्री पोपटनाना धावडे, जे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, माहिती अधिकार कार्यकर्ते आहेत आणि जनसामान्यांच्या प्रश्नावरती नेहमी इथल्या इरेग्युलर कामाच्या विरोधामध्ये ते नेहमी संघर्षमय त्यांचं जीवन राहिलेलं आहे. त्यांच्याकडं माझी सदिच्छा भेट होती. त्याचबरोबर माळेगाव, निरावागज, आजूबाजूची बरीच गावं आहेत, त्या गावामध्ये माझ्या काही सदिच्छा भेटी होत्या. बऱ्याच तरुण वर्गाने मला बारामतीमध्ये बोलवलेलं होतं आणि ही सदिच्छा भेट आहे. हा काही दौरा नाही, हा काही कुठं सभा मिटिंगसुद्धा लावलेली नाही मी, पण येऊ घातलेल्या काही कालावधीमध्ये या महाराष्ट्रामधल्या OBC VJNT SBC जे सामाजिकदृष्ट्या मागास आहेत, जे OBC reservation अंतर्गत येतात, त्या लोकांचा खूप मोठा लढा या महाराष्ट्रामध्ये उभा राहतोय आणि त्याच्या आम्ही प्रायमरी बैठका या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अधिवेशन संपल्यानंतर लगेचच सुरू करत आहोत. आणि त्याची एक तयारी म्हणून बारामती शहरामधल्या अनेक वकील मंडळींनी, अनेक समाजाच्या संघटनांच्या प्रमुखांनी त्यांच्या सगळ्यांशी बातचीत करण्यासाठी मी आज बारामतीमध्ये आलो आहे. प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो हल्ला झाला त्या हल्ल्याचा मी प्रथमतः निषेध व्यक्त करतो आणि निषेध व्यक्त केलेला आहे आणि पुढेही करत राहील, कारण आम्ही लोकशाही संविधानात्मक चौकट मानणारी माणसं आहोत. सनदशीर मार्गानं जेवढी तुम्हाला आंदोलनं करता येतील, तुमच्या समस्याकडं, तुमच्या अडचणींकडं लक्ष वेधता येतील तेवढे मार्ग तुम्ही अवलंबले पाहिजेत. पण त्याच्या पलीकडं पेराल ते उगवेल मी असं म्हणण्याचं कारण असं होतं की संभाजी ब्रिगेडनं गेल्या 15-20 वर्षाच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामध्ये हेच केलं आहे ना, त्यांनी शाईफेक केलेली आहे. गिरीश कुबेरसारख्या पत्रकारांचं तोंड काळं करण्याचं काम यांनीच केलं आहे. या संभाजी ब्रिगेडनं अनेक ग्रंथालये फोडलेली आहेत, अनेक पुतळे उकडून फेकलेले आहेत, बहुजन समाजातल्या काही समाजातल्या नेत्यांना यांनी नेहमी टार्गेट केलेलं आहे. आज प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती हल्ला झाल्यानंतर पुरोगामी विचाराच्या कार्यकर्त्यावर हल्ला झाला, बहुजनावर हल्ला झाला, मनुवादी लोकांनी हल्ला केला. पण विधानसभेच्या अगोदर लक्ष्मण हाके यांच्यावरती हल्ला का झाला होता, कुणी कोणत्या ब्रिगेडीनी केला होता, त्यावेळी प्रवीणदादा गायकवाड पुढे येऊन बोलले नाहीत. प्रवीणदादा गायकवाड हे बेगडी पुरोगामी आहेत. नाव बहुजनांचं घ्यायचं, नाव फुले शाहू आंबेडकरांचं घ्यायचं, काम मात्र पवार फॅमिली असेल, कोल्हापूरचे महाराज असतील, संस्थानिक वतनदार जागीरदारांचं काम करायचं. संघर्ष करायची वेळ आली की घरामध्ये लपून बसायचं. एका बाजूला म्हणायचं मी काशीरामांच्या विचारांचा पाईक आहे आणि दुसऱ्या बाजूला ज्या काशीरामांनी निवडणुका लढल्या, पक्ष दिला, संघर्ष उभा केला, त्याच्या एकाही मुद्द्याचा फॉलो नाही करायचा. कसले तुम्ही पुरोगामी आणि काय तुमचा बहुजनवाद? बहुजनवादामध्ये मराठा सोडून इतर कुठल्या जमातीला, कुठल्या जातीला तुम्ही स्थान दिलंय? आणि तुम्ही पुस्तकं प्रकाशित केली, मी एवढी शेकडो पुस्तकं प्रकाशित केली. मी प्रवीणदादा गायकवाडला एखादा खूप मोठा साहित्य प्रांतातला मोठा पुरस्कार द्यावा म्हणून मी शिफारस करतो. अरे पण नुसतं चॅरिटेबल काम करून परिवर्तन होत नसतं ना. परिवर्तन करण्यासाठी रस्त्यावरची लढाई लढावी लागते.
जनसामान्यांच्या प्रश्नावरती संघर्ष उभा करावा लागतो. चांगल्या मोठ्या मोठ्या घरामध्ये मोठ्या मोठ्या वतनदारांचं जीवन जगून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवता येत नाहीत. प्रवीणदादा गायकवाड माझे मित्र आहेत चांगले. प्रवीणदादा गायकवाडांचं एखाद्या साहित्य प्रांतामधला एखादा मोठा पुरस्कार द्यायची शिफारस मी सुद्धा करेन, पण संघर्ष असा होत नाही ना. बदल घडवण्यासाठी खूप मोठा संघर्ष उभा करावा लागतो आणि त्या संघर्षामधले आम्ही कार्यकर्ते आहोत. प्रवीणदादा गायकवाडांना मला एका गोष्टीची आठवण करून द्यायची आहे. त्या दिवशी त्यांनी अण्णासाहेब डांगे, महादेवजी जानकर, शेंडगे फॅमिली यांच्याबद्दल बरंच काय काय बोललेले आहेत. प्रवीणदादा गायकवाड नेहमी म्हणतात की मी रासपच्या पहिल्या स्टेजवरती, पक्षस्थापनेच्या स्टेजवरती होतो. मग पक्ष स्थापनेच्या स्टेजवर होता तर मग नंतर कुठं गेला तुम्ही? नंतर कुठं गायब झाला तुम्ही? का एका धनगराचं पोरगं पक्ष चालवतंय, संघर्ष उभा करतंय म्हणून तिथं तुम्हाला जावंसं वाटलं नाही? तिथं तुमचं जात वर्चस्वाची भावना तुमच्या आड आली. या प्रवीणदादा गायकवाडांना ज्या शरदचंद्रजी पवारांची तळी उचलतात ना हे प्रवीणदादा गायकवाड, त्यांना माझा एक सवाल आहे की दादा, ज्यावेळी सोनिया गांधींबरोबर फारकत घेऊन शरदचंद्रजी पवार दिल्लीवरून मुंबईत आले, त्या मुंबईच्या विमानतळावरती सगळ्यात पहिला हार घालणारे आमचे स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे होते. आणि शेंडगे बापूंचं त्यावेळेचं असं स्टेटमेंट होतं की मी फक्त वैयक्तिक पवार साहेबांना पाठिंबा देत नाही, तर महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाच्या वतीनं मी शरदचंद्रजी पवार यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. प्रवीणदादा गायकवाड, तुमच्या या शरदचंद्रजी पवारांनी शिवाजीराव बापू शेंडगेंना याचं फळ काय दिलं, तर पुढच्याच निवडणुकीमध्ये कवठे महांकाळ मतदारसंघामध्ये शिवाजीराव बापू शेंडगेंचा तुम्ही पराभव केला. एवढे कृतज्ञ मंडळी तुम्ही आहात. मग माढा लोकसभेमध्ये 6-7 लाख लोक धनगर समाजाची होती आणि माझ्या 250 मतावर तुम्ही बोलताय. अरे मी स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला होता आणि माझ्या ती फॉर्मला मतं पडलेली आहेत. परत तिथं तुम्ही दुजाभाव करताय, परत तिथं तुम्ही आमची लायकी काढताय. मग महादेवरावजी जानकर बारामती लोकसभा मतदारसंघात उभे होते, त्यांची काही ग्रामपंचायत होती का इथं? त्यांनी कुठली निवडणूक लढली होती? अरे तुम्हाला घाम फोडला होता. मला वाटतं हे खूप प्रवीणदादा गायकवाडांकडून ही अपेक्षा नव्हती. प्रवीणदादा गायकवाड, आम्ही शोषित वंचित घटकातले आहोत. अरे आमची तेवढी हैसियत असती तर आम्ही तुम्हाला कशाला तिकीट मागायला आलो असतो? आमचा समाज, आमचा समूह, आमच्या शोषित वंचित जाती जर तुमच्या एवढ्या प्रगल्भ असत्या तर आम्ही तुमच्या विरुद्ध संघर्ष उभा केला असताना. त्यामुळं हे सोशल डिस्क्रिमिनेशनचाच प्रकार आहे. प्रवीणदादा गायकवाड बात बहुजनांची करतात, पण काम मात्र अभिजनांचं करतात, वतनदारांचं करतात, संस्थानिकांचं करतात.
खरं तर हाके सर, ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सातत्यानं प्रवीण गायकवाडांचा रोष भाजपवरती आहे. RSSचं हे काम आहे, कारण त्यांनी असा आरोप केला आहे. हे सगळं प्रकरण RSSच्या माध्यमातून झालं आणि काल बारामतीमध्ये एक निषेध सभा झाली. या निषेध सभेमध्ये देखील हा कट बारामतीमध्ये आणि नागपूरमध्ये शिजला असल्याचं त्या सभेमधून त्या ठिकाणी सांगण्यात.
हे बघा, प्रवीणदादा गायकवाड मी कायम बेगडी पुरोगामी यासाठी म्हणतोय की प्रवीणदादा गायकवाड नेहमी मनुवादी भाजपवरती टीका करतात.
मग अजितदादा पवार त्याच मनुवाद्याच्या मांडीला मांडी लावून सत्तेमधले खीर वरपण्याचं काम करतायत ना, खीर वरपतायत. मी ग्रामीण अपिलिंग भाषेमध्ये बोलतोय. अजितदादा पवार कोपराला वगळ येईपर्यंत खीर वरपतायत आणि तुम्ही कुणाची भाषा बोलताय? आणि म्हणे शेवटाची सुरुवात. कसल्या शेवटाची सुरुवात? अरे तुम्ही नेहमी सत्तेत बसलाय, सत्तेच्या बाहेर कधी बसला ते सांगा ना. कधी बहुजनांची लढाई लढलात? प्रवीणदादा गायकवाड अहद ऑस्ट्रेलिया आणि तहद कॅनडा. अरे आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातीची पोरं सातवीच्या पुढं आश्रमशाळांमध्ये दाखले काढायला येत नाहीत. शिक्षणामधलं गळतीचं प्रमाण कुणाचं आहे? आणि समतामूलक समाज निर्माण करायचा आहे. या पवारांनी, या महाराष्ट्रामधल्या सत्ताधाऱ्यांनी या महाराष्ट्रातल्या टोटल बजेटपैकी 1% बजेटरी तरतूद या गावगाड्यातल्या ओबीसी VJNT म्हणजे अर्ध्या लोकसंख्येला केली नाही. कसला समतामूलक समाज प्रवीणदादा गायकवाड तुम्ही निर्माण करताय? कुठल्या समतेची तुम्ही भाषा बोलताय? कुठल्या बहुजनांची व्याख्या तुमच्याकडे आहे? तुम्ही नेहमी इतिहास उकरून काढला, ब्राह्मणांच्या वरती टीका केली आणि टार्गेट कधी माळ्याला टार्गेट केलं, कधी धनगराच्या नेत्याला टार्गेट केलं, कधी वंजाऱ्याला टार्गेट केलं, कधी बंजारा समाजाला टार्गेट केलं. सोयीनुसार तुम्ही वागला. कारखाने कोणाच्या मालकीचे आहेत? या महाराष्ट्रामध्ये 200-250 कारखाने आहेत. 2 नंबरला लोकसंख्या असणाऱ्या धनगर समाजाचा एकही कारखाना या महाराष्ट्राच्या भौगोलिक प्रदेशामध्ये होऊ शकला नाही. आणि म्हणे रस्त्यावर या आणि काम करा आणि काम उभं करा. अरे आम्ही जर तेवढे काम करणारे असतो तर आम्ही भटक्या विमुक्त जाती जमातीत कशाला गेलो असतो? बाबासाहेबांनी आम्हाला रिझर्वेशन कशासाठी दिलं असतं? त्यामुळे प्रवीणदादा गायकवाड, अभी तो बात सुरू हुई है, दूर तक जाएगी ये बात.
सामाजिक न्याय विभागाच्या कामकाजावर भाजपच्या आमदारांनी देखील तीव्र नाराजी व्यक्त केली.
याला जबाबदार अजित दादा पवार आहेत, जातीयवादी अजितदादा पवार. आदिवासी विभागाचा शेकडो कोटी रुपयांचा निधी, समाज कल्याण विभागाचा शेकडो कोटी रुपयांचा निधी, ओबीसीच्या महाज्योतीची 150 कोटी रुपयांचा बॅकलॉग, सारथीच्या विद्यार्थ्यांना एका एका विद्यार्थ्याला वन स्ट्रोक 7-7, 8-8 लाख रुपये अकाउंटला जमा करणारे हे अजितदादा पवार महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना मात्र 1 रुपया द्यायला तयार नाहीत. हा कुठला न्याय आहे? अरे विद्यार्थ्याच्या बाबतीमध्ये जातीवाद करताय अजितदादा पवार. एका बेंचवर बसणारे सारथीचे विद्यार्थी म्हणजे मराठा समाजाचे विद्यार्थी, त्या पोरांच्या अकाउंटला 7-7 लाख रुपये जमा केले आणि ओबीसीच्या पोरांना मात्र तुम्ही निधी द्यायला तयार नाही. हा कुठला न्याय आहे? काय कळतं अजितदादा पवारांना सोशल जस्टिस म्हणजे काय? मुळात कारखानदारांच्या हातामध्ये या महाराष्ट्रातल्या लोकांनी तिजोरीच्या चाव्या दिलेल्या आहेत. माझी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांना मी काय बोलतोय हे चांगलं कळतंय.
अजितदादा पवारांकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा नाही. आम्ही माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांवरती अजूनही विश्वास करून आहोत. येऊ घातलेल्या कालावधीमध्ये महाज्योती ओबीसीच्या बजेटरी तरतुदीविषयी जर मुख्यमंत्री बोलले नाहीत तर मग संघर्ष या महाराष्ट्रामध्ये इथून पुढचा काळ हा ओबीसींचा असेल. प्रवीणदादा गायकवाड कुठल्या शेवटाची कुठली सुरुवात करणार आहेत आम्हाला माहिती नाही, पण आमच्याच जीवावर तुम्ही राजकारण केलंय, पण आता आमच्या पोरांना कळायला लागलंय तुम्ही दोगले आहात, तुम्ही डुप्लिकेट पुरोगामी आहात. हा माझा आरोप प्रवीणदादा गायकवाड आणि त्याच्या सगळ्या संघटनेवर आहे.
हाके सर आमदार आता हे सुद्धा कुठं बोलताना दिसत नाही.
लक्ष्मण हाके बारामतीच्या शारदा प्रांगणात 7 दिवसाचं जे उपोषण झालं त्यातला कार्यकर्ता आहे 2014चं. दुसरी गोष्ट, धनगर समाज ओबीसीमध्ये येत नाही हे सांगितलं कुणी? धनगर समाजाला जे विजयंतीचं 3.5% आरक्षण आहे ते 27% मधलंच आहे. जे पंचायत राजमधल्या निवडणुका लागतात तो धनगर समाज ओबीसी मधूनच येतो. केंद्रामध्ये जेवढा शिक्षण आणि नोकरीच्या एंट्री पॉईंटला धनगर हा ओबीसी मध्येच आहे. त्यामुळे धनगर समाजाची ही जबाबदारी आहे की या 27% आरक्षणाचं संरक्षण करणं हे धनगर समाजाच्या पोरांची जबाबदारी आहे. जे ताटातलं आमच्या ताटातलं जे आरक्षण आहे ते वाचवायचं का नाही वाचवायचं? त्यामुळे आमची प्रायोरिटी आता आमच्या विजयंती आमच्या ताटातलं आमची पोरं शिकतायत, पोरं MPSC देत आहेत, पोरं नोकऱ्यामध्ये जात आहेत, ते आरक्षण सोडून द्यायचं असं म्हणणं आहे का कुणाचं? त्यामुळं आमच्या ताटातलं आरक्षण वाचवणं हे आमचं कर्तव्य आहे ना. त्यामुळं धनगर समाजाला आणि धनगर समाजाच्या अलीकडच्या नेतृत्वाला सगळं कळतंय. प्रकाशांना शेंडगे असतील, महादेवरावजी जानकर असतील, गोपीचंदजी पडळकर असतील, ह्या सगळ्या मंडळींचं ओबीसी रिझर्वेशन टिकलं पाहिजे ही एकमुखी मागणी आहे. त्यामुळं आम्हाला खरं काय खोटं काय चांगलं कळतंय आणि आमचं शोषण कुणी केलंय, आमचं प्रतिनिधित्व कुणी नाकारलंय. आमच्या बारामती परिसरामध्ये लढणाऱ्या अनेक पिढ्या होत्या. मारुतराव चोपड्यांची होती, कोकरेंची होती, देवकात्यांची होती. कुठं आहे ती माणसं? कधीतरी एकदा अरे भूतदया म्हणून तर त्यांना कुठलं तरी एखादं प्रतिनिधित्व द्या तुम्ही. नेहमी आमच्या मताचा वापर तुम्ही करणार. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा हिसाब चुकता होईल इथून पुढच्या कालावधीमध्ये.
तुम्ही म्हणताय की ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठीची ही जी लढाई आहे, मग धनगर समाजाला ST मध्ये त्यांचं आरक्षण मिळवण्यासाठी काय भूमिका असणार आहे? का फक्त ओबीसीच्या आरक्षणासंदर्भातच तुम्ही बातचीत करणार आहात?
आमच्या 4 पिढ्यांची लढाई STची, पण आमचं ओबीसीचं ताटातलं आरक्षण टिकवणं हे प्रायोरिटी. आज रोजी आम्ही पोट भरलं तरच उद्याची आम्ही बात करू शकतो ना. आमच्या ताटातलं आरक्षण वाचवायचं का नाही वाचवायचं? त्यामुळं STची लढाई चालू राहील, पण आमच्या हातातलं आरक्षण आम्ही कधीही सोडणार नाही. आणि फक्त धनगराचंच NTचंच बोलत नाही मी, गावगाड्यातल्या 27% गावगाड्यातल्या विजयंती ओबीसीच्या सगळ्या माणसांचं, गाव कुसामध्ये राहणाऱ्या समदुःखी माणसांच्या हिताचं संरक्षण करणं ही आमची प्रायोरिटी आहे.
शेवटचा प्रश्न घेतो.
सातत्यानं तुम्ही ह्या ओबीसीच्या आरक्षणावरती बोलताय, अजित पवारांवरती तुम्ही सातत्यानं टीका करताय. अजित पवारांचं अर्थ खातं आहे, अर्थ खात्याच्या माध्यमातून निधी मिळत नाही. मग असं असताना मुख्यमंत्र्यांवर तुम्ही बोलत नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेवरती तुम्ही बोलत नाही, केवळ जातीय द्वेष निर्माण करण्यासाठी हाके अजित पवारांना टार्गेट करत असल्याचा आरोप राष्ट्रवादीकडून केला जातो.
आम्ही हक्क मागितले की जातीद्वेष का? जातीद्वेष मी धनगराबद्दल बोलत नाही, मी अख्ख्या महाराष्ट्रातल्या 450 जातींच्या हिताची बात करतोय. ओबीसीमध्ये काय फक्त धनगर येतो का? ओबीसीमध्ये 450 जाती येतात. आणि विधानसभेमध्ये कालच्या हाऊसमध्ये अधिवेशनामध्ये ज्यावेळी हा प्रश्न अभिजित वंजारी यांनी उपस्थित केला त्यावेळी उत्तर द्यायला काय मुख्यमंत्री आले होते का? उत्तरदायित्व ह्या महाराष्ट्राचे अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री, वित्त नियोजनाची ज्याच्यावर जबाबदारी आहे त्यांनीच उत्तर दिलं ना. त्यामुळं उत्तरदायित्व अजितदादा पवारांकडे, तर आम्ही अजितदादा पवारांबद्दलच बोलणार ना. आणि सत्तेमध्ये राहणारे नेहमी अर्थमंत्री पदाला गुळाला जशा मुंगळ्या चिकटून बसतात, अर्थ खातंच कशासाठी हवं असतं? उत्पादन शुल्क मंत्रीपदच कशासाठी हवं असतं? उत्पादन शुल्क अजितदादा पवारांना यासाठी हवं आहे की जय पवारांचा जो दारूचा कारखाना आहे त्याचं डेली उत्पादन ही 1,10,000 लिटरचं आहे, तो कारखाना चालवायचा आहे, त्या कायद्यामध्ये खाडाखोड करायची आहे, म्हणून त्यांना या सगळ्या गोष्टी लागतात. अरे आता आम्हाला कळतंय ना, आम्हाला संविधान कळतंय, तुम्ही काय वागताय ते कळतंय. त्यामुळे इथून पुढच्या कालावधीमध्ये भास झालं शोषण, इथून पुढे आमची लढाई ही हक्क अधिकाराची तीव्र लढाई असेल. चला, धन्यवाद.